आळेफाट्याच्या या भूमीमध्ये के के मार्केट या मेगा प्रोजेक्टचं भूमिपूजन आज संपन्न होत आहे. यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपले सन्माननीय खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, त्याचप्रमाणे आपले सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे, माननीय अतुलजी बेनके, येथे उपस्थित असलेले निलेशजी लंके यांचे पिताजी नंदूजी लंके पाटील, संजयराव काळे, किशोर शेठ दांगट, श्री पांडुरंगजी पवार, श्री अनंतरावजी चौगुले, नेताजी दादा डोके, ज्ञानेश्वर माऊली बोराडे, श्रीमती पूजाताई गुटे पाटील, मंगेशजी अण्णा काकडे, तुषारजी थोरात, मोठी लिस्ट आहे माझे जवळ. सर्व आपले उपस्थित असलेले सर्व आपले पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते आणि संपूर्णपणे शुभेच्छा देण्याकरता उपस्थित असलेली सर्व बंधू आणि भगिनी. तर हा एक मेगा प्रोजेक्ट आहे आणि मला निमंत्रण मला मिळालं. निमंत्रण मिळाल्यानंतर मी पाहिलं की वळसे पाटलांचं नाव आहे, आपलं नाव आहे, मोठी मोठी सगळी आहेत आणि त्यामुळं काय आपण नाही गेलं तर काही फरक पडणार नाही. पण काल असं झालं की मी काही निमित्तानं शिरूरला एका कार्यक्रमाच्या निमित्तानं जात असताना पाहिलं की एवढे पोस्टर, एवढे फ्लेक्स आणि याच्यावर माझा फोटो. मी असा विचार केला की एवढे फोटो लावल्यावर आपण गेलो नाही तर दिसताना कुठेतरी एक कॅप दिसतो, पोकळी दिसते, ती काय दिसली नाही पाहिजे म्हणून मी खूप खरं म्हणजे कार्यक्रम आटल्यास तरी येऊन पोहोचलो या शुभेच्छा देण्याकरता, या तिघा यांना शुभेच्छा देण्याकरता. हे सर्व हे बहुजन समाजातले आपले लोक आहेत की ते काहीतरी धडपड करतायत. पुण्या मुंबईला आपलं नाव ऐकायला मिळणं सुद्धा जरा असतं. चला ते सुरुवात करतायत, इथं आळेफाट्यापासून करतायत. एक आदर्श असा प्रोजेक्ट घेऊन एक नव्या पद्धतीनं वेगळा प्रोजेक्ट मला इथे दिसतोय. म्हणजे त्या बारकाईला पाहण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी जे काढलेलं पॉम्पलेट आहे तुमचं, त्याला काय म्हणता तुम्ही? ब्रोशर. ब्रोशर. आता यांच्यातले शब्द मला माहित नाही कारण मी या क्षेत्रातला तसा नाही, परंतु ते ब्रोशर पाहिलं तुम्ही, मुद्दाम पाहा डॉक्टर, तुम्ही इतकं सुंदर ब्रोशर बनवलं. आर्किटेक्ट मला इथे आता भेटून गेले मिलिंदजी पांचाळ. एक वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न हे आहे, हे खरं आहे. शहरापेक्षा, मोठ्या शहरापेक्षा आपल्याकडे काय कमी हा प्रश्न आता उपस्थित होतोच. आणि माझ्या मते यामध्ये तुमचा जो भाग आहे, खरं म्हणजे सगळ्यात संपन्न कोण असेल महाराष्ट्रात, सगळ्यात श्रीमंत पैशाच्या दृष्टीने मी म्हणत नाही, आर्थिक सुद्धा चांगलेच आहात, परंतु अनेक गोष्टी आहेत. तर इथे दोन अष्टविनायकातले दोन ठिकाणे इथे ते तुम्ही तुमच्या श्री क्षेत्र अष्टविनायकाचे दोन दोन क्षेत्र आहे. तुमच्याकडे शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, तुमच्याकडे पाच धरणं आहेत, पाच धरणं तर जे तुम्हाला तर पाणी देता येतच, पण खाली सुद्धा सगळ्यांना जीवन देण्याचं काम करतायत. काय काय नाही असं म्हणायची पाळी येते. असं असं ठिकाण म्हणजे असं म्हणजे जुन्नर तालुका म्हणजे समृद्ध तालुका, व्यावसायिक दृष्ट्या सुद्धा मुंबईशी संबंध ठेवून खूप चांगल्या पद्धतीनं आपलं जीवन घडवणारा तालुका, हे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून अलीकडच्या कालखंडामध्ये आळेफाटा खूप बदलताना दिसतोय, खूप बदल आहे त्याच्यामध्ये. एक वेगळ्या पद्धतीचं अशा प्रकारचं चैतन्य मला आळाफाट्यामध्ये दिसते. विशेषतः शेतकरी मंडळी, ज्यावेळेस आम्ही कधी संधी मिळाली हेलिकॉप्टरवरून जाण्याची, तर मी जुन्नर तालुका कायम खाली पाहत असतो की शेती, हिरवीगार शेती दिसते आणि त्याच्यामध्ये घरं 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 असे दिसतात, बंगले, सुंदर बंगले दिसतात. असा असं कुठेही नाही. महाराष्ट्र सगळ्या पवार साहेबांबरोबर याच्यावर आम्ही कायम वरून फिरलो, असा असा तालुका नाही जुन्नर सारखा. तुम्हाला एवढं तुम्हाला सांगतो, खरं सांगतो, कारण त्यांच्याच अर्थानं नाही. तुमचा असलेला घाट हा सुद्धा एक सुंदर नमुना आहे. हा माळशेज घाट हा सुंदर निसर्गाचा नमुना आहे. काय दिलं नाही जुन्नर तालुक्याला असं म्हणा, एवढं खजिनाच्या खजिना म्हणजे एखादी तिजोरी बंद करता येत नाही भरलेल्या दागिन्यांनी, असा जुन्नर तालुका आहे खऱ्या अर्थानं. इतकी संपन्नता आहे आणि त्या संपूर्णपणे नागरिक हे एक व्यवस्थितपणा त्यामध्ये मला दिसतोय. इथं ते गुरु श्रावक केंद्र एक तुमचं आहे. त्याला पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस कम्युनिकेशनचे साधनं इतर नव्हते त्यावेळेस परदेशात फोन करायचा नाही, तो देशातला फोन इथे यायचा, इथून जायचा परदेशामध्ये. हे सुद्धा तुमच्याकडे इतकं महत्वाच्या सगळ्या गोष्टी असणार आहे. संपन्नता आहे. थोडं थोडंच केंद्र, ह्या ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहे. मी तर शेजारी तुमच्या, पण माझा एकदा खिंड ओलांडली की आमचा दुष्काळ चालू होतो तुमचा. अशी अशी परिस्थिती, वस्तुस्थिती, पठार भाग आहे सगळा. परंतु हे सगळं आहे आणि हे संपन्नतेमध्ये मला अलीकडच्या कालखंडामध्ये एक ट्रेंड तुमच्याकडे दिसला. मी काही ठिकाणी म्हटलो की पूर्वी शेतकरी शेतावर जात असायचा राहण्याकरता, त्या शेती पाहता येईल, सगळं पाहता येईल व्यवस्था. आता तुमचा ट्रेंड थोडा बदलला, गावात फ्लॅट घेऊन राहण्याचे असे काही फ्लॅट सिस्टीम तुमच्या झालेल्या मला पाहायला मिळाले. याचा अर्थ काय, शिक्षणाची व्यवस्था ह्या सगळ्या दृष्टीनं पुन्हा गावाकडे येणं, फ्लॅटची एक राहणं आणि त्याचं एक संरक्षण, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या मिळतात. या दृष्टीनं बराच बदल तुमच्याकडे दिसतोय. आणि अशाच वेळेस हे आमचे प्रीतमजी काळे सभापती आहेत, त्याचप्रमाणे अजितजी कुराडे सेवानिवृत्त तहसीलदार आहेत आणि त्यापेक्षाही प्रवीण शेठ प्रवीणजी डोंगरे हे तर आमचे संगमनेर तालुक्यातले खरं म्हणजे शेतकरी कुटुंबातले ही सर्वजण एकत्र येतात, नवं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत, याचं कौतुक आपल्या सगळ्यांना वाटलं पाहिजे. या मताचा मी आहे आणि त्यामुळं त्यांना या प्रकल्पाकरता यशस्वी प्रकल्प व्हावा, वेळेत व्हावा, गुणवत्तेचा व्हावा याकरता काळजी घ्या. त्यानंतर म्हटलं पाहिजे की तुमचं के के जे आहे मार्केट ते मोठ्या मोठ्या शहरात तुम्ही या असं लोकांनी आग्रह धरला पाहिजे. एवढं गुणवत्तेचं सुंदर काम करा, वेळेत करा. या सगळ्या करता आणि यशस्वी प्रकल्पाकरता आजच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.